नमस्कार. महाजनांच्या घरामध्ये अचानक आलेल्या ॲम्ब्युलन्समधून आकाशची डेड बॉडी बाहेर काढण्यात आलेली असते. वरून आजी आणि मानसीने हे चित्र पाहिल्यावर त्यांना खूप मोठा धक्का बसतो. अचानकपणे हे काय झालं? आणि अशातच आता रागिणीने खूप मोठा हंबरडा फोडलेला असतो. ती आता एवढं मोठं नाटक करू लागते रडण्याचं की विचारून सोय नाही. ती म्हणत असते, आकाश, आकाश, काय झालंय तुला? तू असा कसा गेला सोडून आम्हाला? अरे काहीच कसं वाटलं नाही तुला? असा अर्ध्यावरच तू मला कसा काय सोडून जातोस? आधी माझा मुलगा अभिजित गेला मला सोडून आणि आता तू. मी आता कोणाकडे पाहायचं रे आकाश? असं आता रागिणी स्वतःशीच बोलत असते सगळ्यांना दाखवण्यासाठी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय भूमी आता रागिणीकडे रागात लांबूनच पाहत असते, कारण भूमीला माहीत असतं की आकाशचा ऍक्सिडेंट घडवून आणण्यात या रागिणीचाच हात आहे आणि आज मात्र या रागिणीला मी कायमस्वरूपी तुरुंगात पाठवणार म्हणजे पाठवणार असा पण भूमीने आधीच मनात तयार केलेला असतो. अचानकपणे आता तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी थेट आता रागिणी पटवर्धन, आम्ही तुम्हाला अटक करत आहोत हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी लगेचच बोलू लागते, अटक करायला आलात तुम्ही मला? अहो पण माझा गुन्हा काय? त्यावर मात्र आता पोलीस म्हणत असतात, तुम्ही आकाश महाजन यांचा खून केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता तिथे मानसी आणि आजी या सगळ्यांना धक्का बसतो. लगेचच आता रागिणी म्हणत असते, काय डोकं बिकं फिरलंय का तुमचं? काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का? अहो आकाशचा तर ऍक्सिडेंट झालाय ना. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हो ऍक्सिडेंट झाला आहे पण त्या ऍक्सिडेंटला तुम्ही जबाबदार आहात. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अहो ज्या वेळेला त्याचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेला मी इथे घरी होते आणि माझ्याबरोबर माझ्या घरातले सुद्धा होते. हवं तर तुम्ही या लोकांना विचारू शकता. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, तुम्ही जास्त शहाणपणा करू नका, नाहीतर मला तुम्हाला थेट खेचत फरफटत तुरुंगात टाकावं लागेल. त्यावर मात्र आता थेट रागिणी म्हणत असते, भूमी आता तूच यांना समजाव, खरंच तुमच्या या ऍक्सिडेंटमध्ये माझा घातपात म्हणजे मी काय केल्याचा संशय तुला तरी आहे का? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या अजूनही माझ्यात माणुसकी आहे, पण लक्षात ठेवा माझ्या आकाशला तुम्हीच मारलंय. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं तू बोलतेस, पोलीस बोलतायत ठीक आहे, पण काय पुरावा आहे तुमच्याकडे? त्यावर मात्र आता रागिणीला भूमी म्हणत असते, मला सांगा ज्या वेळेला आकाशचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये आलेल्या पौर्णिमाने तुम्हाला फोन करून सांगितलं की आई, आपला आकाश गेलाय. हे वाक्य ऐकल्यावर तुम्ही मात्र आनंदाने नाचत होतात. नाचत होतात की नाही सांगा फक्त मला. त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, भूमी काय पण काय बोलतेस तू, असा प्रसंग कोणाच्या कानावर पडला तर कोणी नाचेल का? त्यावर लगेचच आता मागून मानसी म्हणत असते, आई खोटं बोलू नका, मी स्वतः तुमचं बोलणं ऐकलं आणि त्यानंतर तुम्ही आनंदोत्सव साजरा करत होतात. त्यावर मात्र आता थेट इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, याचा अर्थ आकाशच्या हत्येमागे तुमचाच हात आहे. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, नाही नाही नाही. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, पौर्णिमा खरं काय ते बोल, नाहीतर तुला देखील आता पोलिसांना अटक करायला लावते. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, मी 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 काय नाही केलं, उगाचच मला यात अडकवण्याचं काम करू नका. आणि अशातच आता भूमी शेवटी रागिणीला म्हणत असते, तुम्ही जर आता सपशेली जर आता सत्य सांगणार नसाल तर मात्र मला इन्स्पेक्टर साहेबांना सांगावंच लागेल की यांना घेऊन जा म्हणून. त्यावर रागिणी म्हणत असते, मी नाही केलाय खून. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय. आता भूमीने एवढं टॉर्चर रागिणीला केलेलं असतं, शेवटी रागिणी आता नकळतपणे बोलून जाते, हो हो मीच केलाय, मीच घडवून आणलाय त्याचा ऍक्सिडेंट. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रागिणी जे काही बोलत असते ते सगळे ऐकत असतात. आणि अशातच आता रागिणी असुरी हसण्यामागे बोलत असते, हो मीच मारलंय आकाशला, आकाशच्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी मला माझ्या नावावर करून घ्यायची होती, त्यासाठी आकाशला ढगात पाठवणं गरजेचं होतं, म्हणूनच तर मी ते देवदर्शनला निघालेले असताना त्याच्या गाडीचा ब्रेक फेल केला. आता आकाश गेला याचा अर्थ त्याची सगळी प्रॉपर्टी ही माझी होणार. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, शेवटी तुम्ही सत्य बोललातच, तुमच्याकडनं भूमी महाजन यांनी सत्य वधवून घेतलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट भूमी रागिणीला म्हणत असते, काय मग आत्या, शेवटी तुम्ही स्वतःचा गुन्हा कबूल केला तर. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर आता थेट भूमी म्हणत असते, हा सगळा आमचा प्लॅन होता, तुमच्या तोंडातून सत्य वधवून घ्यायचा. आम्हाला तर पूर्णपणे शंका होतीच की तुम्हीच आमचा ऍक्सिडेंट घडून आणला असेल. आधी आम्हाला वाटलं की ब्रेक फेल झाले असतील, पण नाही, आम्हाला नंतर वाटलं की तुम्हीच केलं असणार आणि शेवटी आम्ही तुमच्याकडनं सत्य वधून घेण्यात यशस्वी ठरलो. त्यावर आता आपण पाहतोय आकाशला आता भूमी आवाज देत असते, आकाश उठता, आपला आजचा कार्यक्रम एकदम यशस्वी झालाय. आणि अशातच आता आजी आणि मानसी अवाक होतात, पौर्णिमाही अवाक झालेली असते आणि रागिणी डोळे वटारून पाहत असते की नक्की भूमीला काय म्हणायचंय. आणि अशातच आता आकाश थेट तिरडीवरून उठतो आणि आता आकाशला जिवंत पाहून रागिणी चांगलीच हादरते.
रागिणी म्हणत असते, म्हणजे तुम्हा दोघांचं हे नाटक होतं तर? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हो, हे नाटक करणं भाग होतं, कारण तुमच्यासारख्या नराधमांकडून सत्य वधून घेण्यासाठी असं काहीतरी करावं लागतं. आता मात्र तुम्हाला कोणत्याच पद्धतीने माफीनामा नाही, तुम्हाला थेट आता जेलवारी आणि त्यानंतर तुम्हाला कोर्टात उभं करून तुमच्यावर फाशीची शिक्षा करण्यात यावी अशीच आम्ही आता मागणी करणार आहे. त्यावर लगेचच आता रागिणी पुन्हा एकदा आपल्या पतीने शेवटी रडगाणं चालू करते. ती म्हणत असते, आकाश, आकाश मला माफ कर, आकाश मी चुकलंय. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, थोबाड बंद करा तुमचं, तुमच्या थोबाडातून माझ्या नवऱ्याचं नाव सुद्धा घ्यायचं नाही आणि त्याच्याकडे भिका मागणं बंद करा. आजपर्यंत त्याने तुम्हाला खूप भीक दिली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट आजीला मागे खूप रडू येतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, काही चुकीचं बोलत नाहीये भूमी, या रागिणी पटवर्धनला तर अशीच शिक्षा मिळायला हवी आहे. ही ना कधी कोणाची बायको होऊ शकते, ना कधी कोणाची आई, ना कधी कोणाची आत्या. हिला तर अशीच जन्माची अद्दल घडायलाच हवी. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब आता वेळ न दवडता या बाईला तुम्ही हवं तसं खेचत फरफटत नेऊ शकता आणि हिला जमेल तेवढी मोठ्यातली मोठी शिक्षा द्या. त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, भूमी, भूमी माझा विचार कर, खरंच या वयामध्ये कुठं मला तुरुंगात पाठवतेस तू? खरंच या वयामध्ये जर मला तुरुंगात पाठवशील तर मला सांग, नाना तऱ्हेचे आजार जडतील मला, मला तर तुरुंगातलं जेवण आवडत नाही. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, जातेस का आता तू? तुझं थोबाडही मला पाहायचं नाहीये आणि तुझ्यासारख्या बाईशी मी आतापर्यंत एवढं चांगलं वागलो याचा मला आयुष्यभर पश्चाताप राहणार आहे. त्यावर मात्र आता थेट पौर्णिमालाही आता भूमी पोलिसांच्या हवाले करत असते आणि अशा वेळेला पौर्णिमा म्हणत असते, अगं भूमी, मी तर तुझी बहीण आहे, असं करू नकोस, माझ्याकडनं चूक झाली असेल, मला मान्य आहे, मी या रागिणीची साथ दिली, पण मी तरी काय करू, मला ती प्रत्येक वेळेला प्रेशराईज करायची, नाईलाज असतो मला तिची साथ द्यावी लागायची. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी रागिणीचा किस्सा इथेच संपलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय यात कमेंट करावीशी वाटते नक्की करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.